गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील 2 तासापासून आपण Money and Financial Markets या मेजर विषयावरील अभ्यासक्रमावर आधारित महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न आपण अभ्यासत आहोत. महत्त्वाच्या बहुपर्यायी प्रश्नांचा आपण अभ्यास करत आहोत. महत्त्वाच्या बहुपर्यायी प्रश्नांचा आपण सराव करत आहोत, जेणेकरून परीक्षेमध्ये आपले गणितासारखे मिळणारे जे मार्क आहेत ते पूर्णच्या पूर्ण मार्क आपल्याला मिळाले पाहिजे आणि कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला ते मार्क मिळाले पाहिजे आणि उर्वरित आपला परीक्षेतला वेळ आपल्याला इतर प्रश्नांना देता आला पाहिजे. तर मागील 2 तासामध्ये आपण या विषयावरील 6 बहुपर्यायी प्रश्न किंवा रिकाम्या जागा याबाबतचे 6 प्रश्न अभ्यासले होते. आजचा पुढचा 7वा प्रश्न आपण घेऊया. 7वा प्रश्न, सुरुवातीला रिकामी जागा डॅश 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 हे पैशाचे प्राथमिक कार्य नाही. पहा, पैशाची 3 प्रकारची कार्य सांगितली जातात. पैशाचे प्राथमिक कार्य, पैशाचे दुय्यम कार्य आणि पैशाचे अनुषंगिक कार्य. अशा प्रकारे पैशाच्या कार्याचे साधारणतः सर्वसामान्यतः 3 भागामध्ये विभाजन केले जाते. पैशाच्या कार्याचं सामान्यतः 3 भागामध्ये विभाजन केलं जाते. पैशाची प्राथमिक कार्य, पैशाची दुय्यम कार्य आणि पैशाची अनुषंगिक कार्य. तर या ठिकाणी प्रश्न काय आहे नीट लक्षात घ्या. प्रश्न नीट वाचला तर योग्य पर्याय निवडता येतो, नाहीतर अभ्यास असूनही योग्य पर्याय निवडता येत नाही आणि आपले गणितासारखे मिळणारे मार्क, कमी वेळेमध्ये मिळणारे मार्क त्या ठिकाणी आपल्या हाताने आपण गमावतो. तर प्रश्न पहा पुन्हा, रिकामी जागा हे मुद्रेचे प्राथमिक कार्य नाही, म्हणजे हे पैशाचे प्राथमिक कार्य नाही. आता खालील 4 पर्यायापैकी जे पैशाचं प्राथमिक कार्य नाही ते आपल्याला योग्य पर्याय म्हणून निवडायचं आहे. पर्याय अ आहे विनिमयाचे माध्यम, पर्याय ब आहे मूल्यमापनाचे साधन, पर्याय क आहे विलंबित देणी देण्याचे साधन आणि पर्याय ड आहे वरील सर्व. तर यापैकी पैशाचं प्राथमिक कार्य कोणतं नाही ते पहा. अ विनिमयाचे माध्यम, तर विनिमयाचे माध्यम हे पैशाचं प्राथमिक कार्य आहे. विनिमयाचे माध्यम म्हणून कार्य करणे या कार्याचा पैशाच्या प्राथमिक कार्यामध्ये समावेश होतो. ब आहे मूल्यमापनाचे साधन, तर मूल्यमापनाचं साधन या कार्याचा सुद्धा पैशाच्या प्राथमिक कार्यामध्ये समावेश होतो. या ठिकाणी आपल्याला पैशाचं प्राथमिक कार्य नाही तो पर्याय योग्य म्हणून निवडायचा आहे. तर तिसरा पर्याय आहे विलंबित देणी देण्याचे साधन. तर विलंबित देणी देण्याचं साधन म्हणून पैसा कार्य करतो, हे पैशाचं कार्य आहे, परंतु हे कार्य प्राथमिक कार्य नाही. विलंबित देणी देण्याचे साधन हे पैशाचं प्राथमिक कार्य नाही, तर हे पैशाचं दुय्यम कार्य आहे. त्यामुळे याचा योग्य पर्याय आहे क विलंबित देणी देण्याचे साधन आणि ड पर्याय आहे वरील सर्व. तर वरील सर्व हा पर्यायसुद्धा अयोग्य आहे. योग्य पर्याय आहे क विलंबित देणी देण्याचे साधन, कारण अपर्याय विनिमयाचे माध्यम हे प्राथमिक कार्य आहे, मूल्यमापनाचे साधन ब पर्याय हे प्राथमिक कार्य आहे, पण क पर्याय विलंबित देणी देण्याचे साधन हे प्राथमिक कार्य नाही, तर ते दुय्यम कार्य आहे. म्हणजेच या ठिकाणी पैशाचं ते प्राथमिक कार्य नाही, म्हणून आपल्या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे क विलंबित देणी देण्याचे साधन. ओके, आता पुढचा प्रश्न घेऊया. क्वेश्चन नंबर 8. पुन्हा प्रश्न सेम आहे, थोडासा बदल करून प्रश्न सेम आहे. रिकामी जागा हे मुद्रेचे किंवा पैशाचे प्राथमिक कार्य आहे. आता खालील पर्यायापैकी मुद्रेचं किंवा पैशाचं प्राथमिक कार्य कोणतं आहे ते आपल्याला योग्य पर्याय म्हणून निवडायचं, कारण प्रश्न दिलेला आहे रिकामी जागा हे मुद्रेचे प्राथमिक कार्य आहे. तर खालीलपैकी कोणतं प्राथमिक कार्य आहे ते पहा. अ पर्याय आहे विनिमयाचे माध्यम.
तर पैसा विनिमयाचं माध्यम म्हणून कार्य करतो आणि विनिमयाचं माध्यम म्हणून जो पैसा कार्य करतो ते पैशाचं प्राथमिक कार्य समजल्या जातं. हे कार्य पैशाच्या प्राथमिक कार्यामध्ये येतं, म्हणून अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय काय दिला तो योग्य आहे का पहा. ब आहे संपत्तीचे स्थलांतरण करण्याचे साधन. तर संपत्तीचे स्थलांतरण करण्याचे साधन हे कार्य पैशाचं प्राथमिक कार्य नाही, त्यामुळे ब पर्याय हा अयोग्य आहे. क पर्याय आहे आर्थिक प्रगतीला चालना देण्याचे साधन. आर्थिक प्रगतीला चालना देण्याचे साधन हा सुद्धा अयोग्य पर्याय आहे, कारण हे सुद्धा पैशाचं प्राथमिक कार्य नाही. आणि ड पर्याय आहे वरील सर्व. तर ड पर्याय तर योग्य होऊ शकत नाही, कारण अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. विनिमयाचे माध्यम म्हणून कार्य करणे हे पैशाचं प्राथमिक कार्य आहे, त्यामुळे अ पर्याय विनिमयाचे माध्यम म्हणून कार्य करणे हे पैशाचं प्राथमिक कार्य आहे. ब आणि क हे प्राथमिक कार्य नाही, त्यामुळे ब, क आणि ड हे पर्याय अयोग्य पर्याय आहेत. योग्य पर्याय आहे अ, विनिमयाचे माध्यम. ओके. आणि आता या तासातला आपण शेवटचा प्रश्न घेऊया. 9 नंबर, क्वेश्चन नंबर 9. रिकामी जागा. रिकामी जागा हे पैशाचे अनुषंगिक कार्य आहे. हा प्रश्न थोडासा बदलला आहे. सुरुवातीला पहिल्या प्रश्नाप्रमाणेच रिकामी जागा दिलेली आहे आणि पुढं म्हटलेलं आहे रिकामी जागा हे पैशाचे अनुषंगिक कार्य आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की पैशाचे जे कार्य आहे त्या कार्याचं 3 भागामध्ये विभाजन केलं जातं. पैशाची प्राथमिक कार्य एका भागात, दुसऱ्या भागात पैशाची दुय्यम कार्य आणि तिसऱ्या भागात पैशाचे अनुषंगिक कार्य. तर या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे पैशाच्या अनुषंगिक कार्याच्या संदर्भात. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. रिकामी जागा हे पैशाचे अनुषंगिक कार्य आहे. पैसा आणि मुद्रा एकच, त्यामुळे कधी पैशाचे हा शब्द वापरला जाऊ शकतो, कधी मुद्रेचा.
हा शब्द वापरला जातो. तर प्रश्न आहे, रिकामी जागा हे पैशाचे अनुषंगिक कार्य आहे. खालीलपैकी कोणतं पैशाचं अनुषंगिक कार्य आहे ते आपल्याला शोधायचं आहे आणि योग्य पर्याय लिहायचा आहे. तर अपर्याय आहे राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन. राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन हे पैशाचं अनुषंगिक कार्य आहे. अपर्याय हा योग्य आहे, पण लगेच पुढचे पर्याय न वाचता उत्तर लिहू नका, कारण कदाचित पुढचे पर्याय सुद्धा योग्य असू शकतात. त्यामुळे पुढचे सर्व पर्याय वाचा आणि नंतर त्यातला योग्य पर्याय कोणता आहे तो लिहा, म्हणजे तुम्हाला करेक्ट मार्क मिळतील. तर अ आहे राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन, हे पैशाचं अनुषंगिक कार्य आहे म्हणून अ पर्याय योग्य आहे. ब पर्याय पतपैशाचा आधार. पैसा हा पतपैशाचा आधार म्हणून सुद्धा कार्य करतो आणि हे कार्यसुद्धा पैशाचं अनुषंगिक कार्य आहे, त्यामुळं ब पर्याय सुद्धा योग्य आहे. क पर्याय आहे संपत्तीचे रोखतेत रूपांतर. जी संपत्ती आहे त्याचं रोखतेत रूपांतर करण्याचं कार्यसुद्धा पैसा करतो आणि हे सुद्धा पैशाचं अनुषंगिक कार्य आहे. म्हणजे अ ब क तिन्हीही अनुषंगिक कार्य आहे. आणि चौथा पर्याय आहे वरील सर्व. तर वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, योग्य पर्याय आहे, म्हणून ड वरील सर्व हा योग्य पर्याय आहे. या ठिकाणी पैशाची ही तिन्हीही अनुषंगिक कार्य आहेत म्हणून ड पर्याय वरील सर्व हा योग्य पर्याय आहे. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया आणि पुढच्या तासाला आणखी काही महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न किंवा बहुपर्यायी रिकाम्या जागा आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.